महात्मा कबीर, जगद्गुरु तुकाराम महाराज, रयतेचे राजे छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद यांच्या स्मृतीला प्रथमतः अभिवादन करतो, नतमस्तक होतो. या राष्ट्रमाता जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती या समारंभात या अकॅडमीचे प्रमुख, आमचे कौटुंबिक मार्गदर्शक, परमस्नेही, श्रद्धास्थान आदरणीय सच्चिदानंद Dhage sir, मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि महाराष्ट्राबाहेर देशाच्या कानाकोपऱ्यात इंग्रजीचं परिपूर्ण ज्ञान घेऊन वेगवेगळ्या सर्व्हिस सेक्टरमध्ये ते आज देशाची, समाजाची आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी पूर्ण करत आहेत. त्यासाठी त्यांना सक्षम बनवणारे आदरणीय सच्चिदानंद Dhage sir आणि विवेकानंद Dhage sir यांच्यासाठी जोरदार दानाचं आहे. मग त्यानंतर अन्नदान अमुक तमुक येतं, पण सर्वश्रेष्ठ दान कोणतं असेल तर ते ज्ञानदानाचं आहे. आणि हे दोन बंधू आणि त्यांचे वडील आदरणीय ढगे अण्णा गेल्या 25 वर्षापासून या क्षेत्रामध्ये ज्ञानदानाचं पवित्र असं महापुण्य करत आहेत आणि या पुण्याईमुळं तुम्ही सर्व घडत आहात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलंय, आज मी एवढ्या उच्च पदस्थ गौरवापर्यंत येऊन पोहोचलो. माझ्या आयुष्यात जे जे साध्य करायचं होतं ते मी साध्य करण्यासाठी माझा संघर्ष यशस्वी करू शकलो. त्याचं प्रमुख कारण केवळ शिक्षण होतं. शिक्षणामुळं हे शक्य झालं. मी जर शिक्षण घेतलो नसतो तर कदाचित यापैकी मला काहीच मिळालं नसतं. त्यामुळे शिक्षणाला अत्यंत महत्त्व आहे. शिक्षणाशिवाय उद्धाराचं दुसरं कोणतंच साधन नाही, हे त्यांनी आवर्जून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नमूद केलेलं आहे. आणि म्हणून या शिक्षणाचं पवित्र काम हे दोन बंधू करत आहेत. त्यामुळं मला नेहमीच कौटुंबिक स्नेही मार्गदर्शक म्हणून त्यांचा आदर वाटतो आणि अभिमान वाटतो. त्याचबरोबर आत्ता छानसं ज्यांनी भाषण आपल्याला राष्ट्रमाता जिजाऊवर दिलं त्यांचे परममित्र राष्ट्रसंत गाडगे महाराज प्रबोधन कक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, जे नेहमीच प्रबोधन करत असतात, कोणत्याही मित्राच्या अडीअडचणीला धावत जाणारं अवलिया व्यक्तिमत्व आणि कधीही हसतमुख, कोणतेही अडचण असो काही असो आपलं बारीक स्माईल देणार, कितीही मोठं संकट राहू.
ते कधीच म्हणजे असं घाबरणार आहेत, गांगारून जातील आणि मग लगेच चिंताग्रस्त होतील, भावनिक होतील, असं काही नाही. अगदी संभाजी महाराजासारखं हे संभाजी नवघरे नेहमी तडफदार बाण्यानं सर्व क्षेत्रामध्ये फिरत आहेत आणि मित्र म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो. एक मित्र मेळा त्यांनी तयार केलेला, जसं संत नामदेवांनी 12व्या शतकात एक संत मेळा तयार केला होता आणि त्याच्यातून ते प्रबोधन करत फिरायचे, तसं यांनी मित्र मेळा तयार करून गाडगे महाराजाच्या प्रबोधन कक्षाचं काम ते पुढे घेऊन जात आहेत. एक प्रकारची समाजसेवाच ते करत आहेत, त्यामुळं त्यांचाही मला अभिमान वाटतो. आणि म्हणून मी या सर्वांचे आभार मानतो की एवढ्या चांगल्या माणसांमध्ये मला आज बोलण्याचं सद्भाग्य लाभलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्यासमोर बसलेल्या या सर्व आपल्याशी मी संवाद साधतो. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वराचं मिलन असते ती आई. आम्हाला दोन माता असतात, एक जन्म देणारी, संस्काराचं बाळकडू पाजून कर्तृत्व सिद्धतेनं उभं करते ती म्हणजे माती. आम्ही मेल्यानंतर आम्हाला उदरात समावून घेते ती म्हणजे माती. माता आणि माती फरक फक्त वेलांटीचा, ती म्हणजे भारतीय संस्कृती. ही भारतीय संस्कृती जिच्या हृदयामध्ये निवास करते ती म्हणजे आई. परमेश्वराला एकदा प्रश्न पडला, जगातली सगळी भक्तगण मंडळी माझी आराधना करतात, प्रार्थना करतात, याचना करतात आणि संकट समयी धावा करतात. तुमच्यापैकी असं कुणी आहे का संकट पडलं आणि देवाकडे गेला आणि घंटी वाजवली आणि सांगितलं की माझे लेकरं लुळे पांगळे जन्मू दे, माझी बायको पळून जाऊ दे, मला कुष्ठरोग होऊ दे, माझा अपघात होऊ दे, मी आमदार आहे तर ती आमदारकी चटकन निघून जाऊ दे, मी उद्योगपती आहे माझा उद्योग बंद पडू दे, असं म्हणणार नाही. तुम्ही काय म्हणणार? देवाच्या पायावर नतमस्तक होताना तुम्ही सुखाची अपेक्षा करणार. काय म्हणणार तुम्ही? की मला चांगली बायको दे, चांगले लेकरं दे, मला कुष्ठरोग कधीच होऊ नये, मला सदैव वैभव दे, श्रीमंती दे, समृद्धी दे, भरभराट दे, अशा प्रकारचा नवस सायास करणार. आमदार असेल तर मंत्रीपद दे, मंत्री असेल तर सीएम कर, सीएम असेल तर पीएम कर. म्हणजे वेगवेगळ्या अपेक्षांचं ओझं देवाच्या पायावर नतमस्तक होताना तुम्ही टाकत राहणार. आणि म्हणून हजारो वर्षापासून देव नावाची संस्कृती आपल्या मनात घर करून आहे. महात्मा कबीर असं म्हणाले होते, मोको कहा ढूंढो बंदे मैं तो तेरे पास रे, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना मैं काबे कैलास में, ना मैं तीरथ में ना मूरत में, ढूंढे हो तो तरुण मिलियो पलभर की तलाश में. पण हे आपल्याला माहिती नाही. आपले धर्म अनेक, चाली अनेक, रीतिरिवाज अनेक, संस्कृती अनेक, परंपरा अनेक. आणि मग आपण प्रार्थना सुद्धा करतो. श्रीरामचंद्र कृपालू भजमन हरणम बहम बहम दारुणम नौकंज लोचनम कंज कंदर्प अरुणीतमी छबी नवनील नीरद सुंदरम पटपीत मनुः तडित रोषी शोषी नवमी भजु दीनबंधू दिनेश दानव दैत्यवंशम निकंदनम अनंतकंदम कौशलचंदम दशरथनंदम. हे रामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा, हे केशवा गोविंदा गरुडध्वजे गुणनिंदे दामोदरा, हे कृष्णा कमलापते यदुपते सीतापते वैकुंठीपते चराचरपते लक्ष्मीपते पाही मामहा. अदोतो रामवादी हम गन्नः कांचनम वैदेहरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम बाली निर्दनम समुद्रतरणम लंकापुरी दहनम पाचगाणम कुंभकर्णम हनम येते रामायणम. देवाच्या पायावर नतमस्तक होत असताना विविध धर्माच्या विविध चालीरीतीच्या परंपरा प्रार्थना आपण व्यक्त करत असतो आणि मग आपल्या ईश्वराचा आपण जयघोष करत असतो. हे अल्लाह म्हणतो, हे गॉड म्हणतो. प्रत्येक धर्मानुसार, चालीनुसार, रीतीनुसार प्रार्थना आणि सगळ्यांच्या पद्धती बदलत असतात आणि त्या चालूच असतात. एवढ्या अनादी अनंत काळाचा गहन प्रश्न ईश्वरानं सोडवला आणि प्रत्येक घरामध्ये ईश्वरी अंश असणारं एक दैवत निर्माण केलं. ते प्रत्येकाच्या जवळ असतं. फक्त हृदयावरती हात ठेवून म्हणावं लागतं की माझी आई माझ्या जवळच आहे. तिथं परमेश्वराचा पहिला साक्षात्कार होतो. आपली आई जर आपला ईश्वर असेल तर वेगळा ईश्वर पूजण्याची गरज नाही. कबीरांच्या परिभाषेमध्ये आईच हा सर्वश्रेष्ठ ईश्वर आहे. आपल्या घरी असणारी आपली माय रुक्माई आहे, आपल्या घरी असणारा आपला बाप पांडुरंग आहे. असं मांडल्यानंतर आपणाला वेगळ्या मंदिर मूर्तीला, रामेश्वराला, काशीला, चार धामाला आणि कुठल्या पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा जायची गरज नाही. तुकोबानी लिहून ठेवलंय की पुंडलिकानी आई वडिलांची सेवा केली आणि म्हणून प्रत्यक्ष श्रीहरी तिथं परमेश्वर पावला आणि तो युगे 28 विटेवरी थांबला. आणि म्हणून तुकोबा महाराज म्हणतात, पुंडलिके मायबापे सेवा केले, अवघे परब्रह्म उभे टाकले. म्हणून आई वडील महान आहेत. हे मी तुम्हाला काय सांगतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये आणि स्वामी विवेकानंदाच्या जीवनामध्ये आई वडील त्यांच्यासाठी महान होते आणि आई वडिलांच्या शब्दासाठी ते आयुष्य समर्पित राहिले म्हणून छत्रपती झाले आणि विवेकानंद जगभर विद्वान म्हणून नावाजले गेले. त्यामुळं आज आपण त्यांची जयंती साजरी करत आहोत आणि ती जयंती खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या विचाराचा उत्सव आहे, तुमच्या आमच्या देशाचा गौरव आहे आणि ती आपल्या राष्ट्राची, आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, तो जोपासणं गरजेचं आहे. छत्रपती शिवराय जगातल्या 10 राजांमध्ये एक नंबरचे छत्रपती म्हणून Guinness Book of World Record गौरव झाला. आज छत्रपती शिवाजी महाराज 100 मार्काला MBAच्या पेपरमध्ये कोलंबिया विद्यापीठात शिकवले जातात. आज पाकिस्तानच्या तिसरी आणि चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये तिथल्या मुलांना स्त्री दाक्षिण्य कळावं, स्त्रीचा सन्मान कळावा म्हणून पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती शिवराय शिकवले जातात. कारण असं लिहून ठेवलेलं आहे काफी खानानी. काय लिहून ठेवलेलं आहे की शाहिस्त्री खानावर ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी हमला केला त्यावेळी शाहिस्त्री खान स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत सुटला. त्यावेळी त्याच्या लक्षात एकदम वीज चमकली डोक्यामध्ये आणि लक्षात आलं की छत्रपती शिवराय शत्रूच्या स्त्रीवर सुद्धा कधी हात उगारत नाही, त्यांचा सन्मान करतो, त्यांच्या अब्रूचं रक्षण करतो. म्हणून शाहिस्त्री खान आपल्या बायकोच्या पडद्याआड लपण्यासाठी पळाला. तो आपल्या बायकांच्या जनानखान्यात निघून गेला. आणि मग त्याला बायको म्हणाली, अरे बेगम म्हणाली, बेगमचा अर्थ माहित आहे तुम्हाला, जिसको कोई गम नहीं उसे बेगम कहते. तर शाहिस्त्री खानाची बेगम म्हणाली, हे अल्लाह क्या हो गया, बादशाह के फर्जंद होकर इतने बड़े तालावीज होकर आप डर गए, आप एक शिवा को डर गए, इधर आए, क्या करूं जान, क्या करूं जान, जान में नहीं है, क्योंकि अब मेरी जान जाने वाली है, अगर तेरे पीछे छुपूं तो जान बचने वाली है, हे अल्लाह मुझे बचा ले, हे बेगम मुझे बचा ले. स्त्रीच्या पाठीमागे जाऊन लपणाऱ्या शत्रूला सुद्धा शत्रूवर समोरचा विश्वास होता की छत्रपती शिवराय इथं येईल, पण स्त्री बघितल्यानंतर तो तलवार उगारणार नाही. ही नैतिकता छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर जोपासली होती. म्हणून पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी महाराज आम्हाला शिकवला जातो आणि त्यांना घडवणारी राष्ट्रमाता जिजाऊ ही आई आदर्श आई होती. त्याचं कारण असं की जगभरामध्ये 10 आयांचा गौरव केला जातो, त्याचं एक पुस्तक आहे. जगभरामध्ये 10 लेडीज ह्या शूर म्हणून गौरविल्या जातात, माता म्हणून गौरविल्या जातात. त्यामध्ये एक नंबरला आदर्श माता म्हणून राष्ट्रमाता जिजाऊचा उल्लेख आहे आणि त्यांच्यावर 90 पानाचं लिखाण आहे. आपण केम्ब्रिज किंवा ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जर गेलात तर या नोंदी आपल्याला आवर्जून सापडतील आणि त्या आपण पाहू शकता. मी परवा अबुधाबी विद्यापीठामध्ये सुद्धा गेलो तर तिथं ते पुस्तक अवेलेबल आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुणे विद्यापीठाच्या जयकर लायब्ररीमध्ये ही पुस्तकं उपलब्ध आहेत की राष्ट्रमाता जिजाऊ जगातल्या अतिउच्च 10 आदर्श मातांपैकी एक होती की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलंय. पण आजच्या पोरांना काय, पण आम्हाला पण आम्हाला शिवाजी नकोय, आम्हाला शिवाजी नकोय, आम्हाला विवेकानंद नकोय, आम्हाला जिजाऊ नकोय, आम्हाला सावित्री नकोय, आम्हाला तुकोबा नकोय. आम्हाला डॉक्टर व्हायचंय, पेशंटच्या शरीरातली किडनी काढायची आहे, चटकन विकून मोठं व्हायचंय, जगभरातल्या लॉकर्समध्ये पैसे जमा करायचे, आम्हाला अभियंता व्हायचंय. आमच्या बांधलेल्या रोडवरती अनेक स्त्रियांचा अधपात झाला तरी चालेल, उद्घाटनाच्या आधी आमचे पूल कोसळले तरी चालेल, आम्हाला सगळीकडे पैसे जमा करायचे आहेत. शिवाजी कुणालाही आपल्या घरामध्ये नको आहे, कुणालाच नको आहे घरामध्ये. मग आजच्या युवकांना शिवाजीचं वेड आहे का नाही? तुकोबांचं वेड आहे का नाही? गाडगे महाराजांचं वेड आहे का नाही? शहीद झालेल्या जवानांचं वेड आहे का नाही? अक्षय कुमारचा कोणता पिक्चर येणार आहे? हिटच होणार झालाय, लय मला टेन्शन येऊ लागलंय. ऋतिक रोशनचा एकच पिक्चर आला, काय करावं त्याचा नाही. आजच्या पोरांना पुष्पा 2चं वेड आहे, पुष्पा 3 कधी येणार त्याचं येड आहे. हा? बरोबर आहे का नाही? हा? आर्ची एकदा चालती पुन्हा दिसलीच नाही, त्याचं जास्त वेळ आहे. आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली, बाबाचे डॅडी झाले, डॅडी ब्रँडी प्यायला लागले, गल्लीबोळानं सायकलवरती मायकल जॅक्सन तेरे नाम करत राधे राधे करायला लागले. म्हणजे हे आम्हाला वेड आहे. बापाच्या शेतात तुरीचं उत्पादन कमी झालं, ऊसाचं उत्पादन कमी झालं, साखर कारखान्याचा चेअरमन वेळेवर हप्ता देत नाही, कापूस कमी आला, गहू कमी आला, याचं पोराला दुःख आहे का? बिलकुल दुःख नाही. पोराला कशाचं दुःख आहे? सचिन तेंडुलकरच्या करंगीला लागलं, याचं लय मोठं दुःख आहे. महेंद्रसिंग धोनीच्या गुडघ्याला लागलं, याचं लय मोठं दुःख आहे. विराट कोहली अनुष्का शर्माच्या नादाला लागल्यामुळे वर्ल्ड कप वाया गेलं, याचं प्रचंड दुःख आहे. खानच सैफ अली खानच भेटला तिला, ह्याला दुनियाचं टेन्शन आहे. सानिया मिर्झाला इंडियातला कोण भेटला नाही का? शोएब मलिक सोबत निका केली, किती ह्याला टेन्शन, एवढं टेन्शन, एवढं टेन्शन. काय हार्दिक पंड्या ती कुणासोबत तर फिरला मग त्या फोटो बघायला मिळणार, ह्याचं टेन्शन. ऐश्वर्या रायनं सलमान खानला सोडलं, त्याचं टेन्शन. विवेक ओबेरॉयला रडवलं, त्याचं टेन्शन. अभिषेक बच्चन सोबत जमना झाले, ह्याचं टेन्शन. ह्याला टेन्शन बापाच्या शेतातल्या उत्पन्नाचं नाही, ह्याला टेन्शन इंडस्ट्रीतल्या सगळ्या हिरो हिरोईनचं टेन्शन आहे. करीना कपूरला तिसरं लिकरू झालं म्हणून दमच खाना झाल्या, ह्याचं याला टेन्शन आहे. पाहिजे की 100 पैकी सरला 1000 देव वाटावं, 100च देता येतात, पण सरनी तेवढं कौतुक केलं पाहिजे. पण त्याचं टेन्शनच नाही आहे. टेन्शन कशाचं आहे? पुष्पा 2 लय भारी झाल्या, 3 कधी येणार आहे की बाबा, कसं फिरतोय हात, इकडून एकदा फिरतोय, एकदा इकडून एकदा फिरतोय, एवढं भारी वाटतंय, एवढं भारी वाटतंय. आणि टीव्हीवर बघायचा पिक्चरच नाही रे, थिएटरला जावं लागतंय. हे 1000 कोटीचा व्यवसाय झाला, 1200 कोटीचा व्यवसाय झाला. चिंगरून हैदराबादला एक माऊली मेली, त्याचं आपणाला काहीच देणं घेणं नाही. याचा अर्थ आमचा विचार बदलतोय. एका स्मगलरचा चित्रपट आपण हिट करतोय, स्मगलरच्या जीवनावरती चित्रपट तयार झाला आणि त्यांनी 1200 कोटीचा व्यवसाय केला. याचा अर्थ आमचा समाज नैतिक राहिला नाही, तो अराजक झालाय, एका गुन्हेगाराला जन्म देतो, हे वास्तव सत्य आहे.
तोच चित्रपट तिचा जर व्यवसाय केला तर नशीब म्हणायची वेळ येते. म्हणजे समाजाला मूल्य नको आहेत, समाजाला मूल्य नको आहेत, तुम्हाला पुस्तक वाचायला नको आहेत. तुम्ही काय करता, फेसबुकवरल्या रील्स पाहता. 30 सेकंदाची रील आहे, 20 सेकंदाची रील आहे, 60 सेकंदाची रील आहे, 55 सेकंदाची रील आहे, 40 सेकंदाची रील आहे, 1 मिनिटाच्या पुढे नाहीत. गुगलच्या युनिव्हर्सल नावाच्या जर्मनीच्या संस्थेनं सर्वे केलाय की या देशामध्ये रील्स पाहणाऱ्याची रोजची संख्या ही 10 कोटी आहे. 10 कोटी युवक रील्स पाहतात. त्याच्यात तुम्ही आलो, 5वीचे पोरं आले, 6वी आले, 8वी आले, 9वी आले, 10वी आले, कॉलेज कुमार आले, सगळे आले. रोज 10 कोटी लोक रील्स पाहतात. त्यापैकी 7 कोटी लोक हे केवळ अश्लील रील्स पाहतात. त्यापैकी 2 कोटी लोक गुन्हेगारी रील्स पाहतात. त्यापैकी 25 लाख लोक रोज या जाळ्यामध्ये सायबर क्राईममध्ये अडकले जातात. त्यापैकी 1 लाख लोकांची हरासमेंट होते. त्यापैकी कमीत कमी 10,000 लोक वेगवेगळ्या गुन्ह्यात, वेगवेगळ्या शिकारीत अडकले जातात. हे खूप मोठं सायबर क्राईम जागतिक अर्थव्यवस्थेच्या नावानं या देशामध्ये उद्योगपतीनं उभं केलेलं आहे. आणि तुमचं जीवन मूल्य, तुमचं जीवन ध्येय, तुमचं कर्तृत्व शून्य करण्याचं एक नवीन षडयंत्र या व्यवस्थेतून खेळलं जातंय. याला जर आज शिवाजी महाराज असते तर ओळखले असते आणि हे सगळं बंदच केलं असतं. ज्यामुळं माझी पिढी बर्बाद होणार आहे, ज्यामुळं माझ्या स्वराज्याचा सैनिक बर्बाद होणार आहे, ज्यामुळं माझी प्रजा ही नैतिक राहणार नाही, ते मी ठेवणारच नाही. एवढ्या विघातक कृत्याकडे आपण जातोय. तुमच्यामध्ये सहनशक्तीच उरली नाही. मार्क कमी पडले लगेच आत्महत्या करा, मार्क कमी पडले घर सोडून निघून जाता, मार्क कमी पडले असं वाटतं तुम्हाला की जिंदगी हेच आहे. मार्क म्हणजे जिंदगी नाही, हे पण लक्षात ठेवा. गुणवान होणं म्हणजे जिंदगी आहे, पण तुमच्या डोक्यात mark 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 असं भरलेलं आहे की मार्क्स माहित नाही तुम्हाला, फक्त मार्क माहित आहे. कार्ल मार्क्स तुम्हाला माहिती राहावं, कार्ल मार्क्स भांडवलशाहीचा सिद्धांत मांडण्यासाठी लायब्ररीमध्ये तासोन तास बसायचा. त्याचा मित्र लायब्ररीमध्ये आला आणि कार्ल मार्क्सला म्हणाला, अरे कार्ल, काय करायचं तुझं पुस्तक घेऊन चाटायचंय, शब्द घेऊन चाटायचंय, ज्ञान घेऊन चाटायचंय का? अरे तुझा मुलगा मरणाच्या खाईमध्ये आहे, त्याला शेवटचं एक इंजेक्शन लागणार आहे, त्याच्यासाठी $250 लागणार आहेत, ते जर इंजेक्शन नाही दिलं तर तो मरेल. तुझी बायको आक्रोश करते मुलासाठी, धाय मोकलून रडते आहे आणि तू इथं वाचन करतोयस. कार्ल मार्क्स त्याला वळून काय म्हणाला, अर्धा तास उशिरा आलास तर माझं प्रकरण पूर्ण झालं असतं, काय हा अन्याय करतोस. कार्ल मार्क्स उठला, आणि $250 कुणी देतंय का याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्याला त्या काळी $250 द्यायला तुझ्याकडे काय परतच येणार नाहीत तर कसं देणार? $250 कार्ल मार्क्सला कुणीही त्या काळी दिले नाहीत आणि एका इंजेक्शनाअभावी त्याच्या मुलाचा मृत्यू झाला. आणि गरिबी काय असते याचा मार्क्सवाद कार्लनी मांडला आणि जगात भांडवलशाहीच्या सिद्धांताविरोधात कामगाराचं राज्य आलं पाहिजे हे कार्ल मार्क्सने आपल्या सिद्धांताद्वारे प्रस्थापित केलं आणि उभ्या जगाला साम्यवाद कार्ल मार्क्सनी शिकवला. त्यागामध्ये एक विचार दडलेला होता आणि त्या विचाराला क्रांतीचं रूप कार्ल मार्क्सनी दिलं आणि एक सिद्धांत जन्माला आला. त्याग द्यावा लागतो. तुमची त्याग द्यायची तयारीच नाही. तुम्हाला 5 वाजता वडिलांनी तुमचा वाढदिवस आहे केक आणतो म्हणून सांगितलं असेल, त्या केकमध्ये तुमच्या चॉईस आहे, बरोबर आहे का? रोज केक आहे, चॉकलेट केक आहे, वेगवेगळे म्हणजे त्याच्यात भरपूर वेनिला केक आहे, रोज मलई आहे, काय काय आले काय मला सुद्धा माहित नाही. आम्हाला तर वाढदिवसाला केकच कापून माहिती नव्हतं. आताच आता लोक केक कापाय बोलवायले तो भाग वेगळा. कधी वाढदिवस होता ते पण माहित नव्हतं, पण आम्हाला ध्येय माहिती होतं, काय करायचं हे माहिती होतं आणि आई वडिलांचा काय रिस्पेक्ट केला पाहिजे, समाजात कसं वागलं पाहिजे हे आम्हाला माहिती होतं. तुम्हाला 5 वाजता केक जर वेळेवर नाही भेटला आणि तोही आवडीचा नाही भेटला तर तुम्हाला वाटतंय तुमचा बापू, तुमचा दादा, तुमचा अण्णा, तुमचा पप्पा, तुमची मम्मी तुमच्यावर प्यारच करत नाही, माझी आई माझ्यावर मोहब्बत करत नाही, माझा बाप माझ्यावर इश्क करत नाही, अशी तुमची धारणा होते. लेकरं गरीब असतात, बाप बी गरीब असतो. बापाला आता पोरगी म्हणते फेरन लवलीची पुडी आणून द्या, शॅम्पूची पुडी आणून द्या, पाऊंडचा डब्बा आणून द्या पप्पा, इको टर्मरिक आणून द्या. आता एखाद्या गरीब बापाला तिला जर शॅम्पूची पुडी आणून देणं होत नसेल, विको टर्मरिक आणून देणं होत नसेल, शॅम्पूची पुडी जर आणून देणं होत नसेल, तर त्या ग्रामीण भागातल्या अनिता, वनिता, सुनीताला काय वाटतं माहित आहे का, की माझा दादा माझ्यावर प्यारच करणार, लहवच करणार झालाय. आणि म्हणून तिचं मन तुटतं आणि ती दादापासून तणावाच्या वातावरणात जाते आणि द्वेष करायला लागते. सावधान. टीव्हीवरली एक साधी जाहिरात तुमच्या नातेसंबंधामध्ये दरार आणते आणि कुटुंब संस्थेमध्ये भेद निर्माण करते. कारण अनिता, वनिता, सुनीता सारखं जाहिरात पाहतात, शॅम्पू लगाया केस काले हो गए, इतने अच्छे हो गए की शिल्पा शेट्टी 12 कोटी घेऊन सांगत असते. आपल्याला चांगलं वाटतं, कैटरीना कैफ तेच सांगते, करीना कपूर तेच सांगते, अजून वेगवेगळे हिरो हिरोईन तेच सांगतात, वा वा लय भारी. पुन्हा ती टायगर श्रॉफ येतो, असं केसावर हात फिरवतो, असं वाटतं की कसले भारी केस आहेत. पण ते सारखं बघितल्यामुळे आपल्याला त्याच्याविषयी आकर्षण निर्माण होतं. आणि मग आपण घरच्यांना सांगतो, गरीब बाप असला तरी दादा मला ते आणून दे. दादा नाही आणून दिला की आपणाला वाटतं दादा आपला लव करत नाही. उदाहरणार्थ माझी आई बायको हॉस्पिटलमध्ये समजा ऍडमिट आहे आणि ऍडमिट असताना तिला आधी भेटायला तिचा मामा आला आणि त्या मामानं मोठी भेटवस्तू घेऊन आला.
तिला काय वाटतं, काय मामा माझ्यावर प्रेम करतो, काय माझी काळजी घेतो, काय मामा मामा काय नातं सांभाळतो, मला म्हणायचं नातं असं तिला वाटतंय. आणि मी धावत भागत पळत नोकरी करून बायको ऍडमिट आहे म्हणून जरी गेलो असं हाय त्या परिस्थितीत, असं हात पाय तोंड न धुता, तरी तिला वाटतंय काय नवरा लहवच करणं झालाय, भेटवस्तू चांगला नाही, काय बी आणलं नाही, काय नाही. म्हणजे भेटवस्तूवरती प्रेम. सावधान, तुमच्या भावनेचं बाजारीकरण होत आहे आणि मार्केट सिस्टम तुमच्या भावनेला बाजारीकरणाचं स्वरूप देत आहे आणि म्हणून तुमच्या नात्यामध्ये सुद्धा एक प्रकारचे मतभेद आणि मनभेद तयार होत आहेत. हे ओळखायला शिकलं पाहिजे आणि हे ओळखण्यासाठी तुम्हाला विवेकानंदाचं चरित्र वाचावं लागेल. सांगतात की मला भारतामधले असे 10 युवक द्या, 100 नको, 1000 नको, लाख नको, 10 लाख नको, 10च युवक द्या की जे राष्ट्रप्रेमाने भारावलेले असतील, राष्ट्रवादाने भारावलेले असतील. 10च युवक द्या की जे राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रवादाने भारावलेले असतील. मी नवभारताची निर्मिती करेन, तुम्हाला एक नवीन भारत देईन. पण आमच्या युवकांच्या ओठावर गीत काय, किती आयले किती जायले, हमको लगता है हमकोच पहिले, मुन्नी बदनाम हुई, झेंडू बाम लेके आई, झिंग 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 झिंगाट, ए मेरा सामी सामी, है का नाही गाणं? तर आम्ही आमच्या राष्ट्राचं भवितव्य तयार करू शकणार नाही. क्रिकेटची मॅच बघताना लाईट जर गेली तर आपण वीज कर्मचाऱ्यावर हमला बोलतो, 99 धावावर आलता विराट कोहली, लाईट गेली म्हणून त्याला जाब विचारतो. पण बापाच्या शेतात तुरीला, कापसाला, उसाला, गव्हाला पाणी देताना हजारो वेळेस लाईट जाते आहे, पण हा पोट्टा एकदा सुद्धा वीज कर्मचाऱ्याला जाब विचारत नाही आणि आपल्या शेतीचं उत्पन्न वाढावं, कष्टाच्या घामाला भाव मिळावा याचा तो विचार करत नाही. याचा अर्थ आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊचं चरित्र नीट वाचलेलं नाही. पिटा करतो, टेन्शन मध्ये राहतो, पण बापाच्या पायाला पडलेल्या भेगेचं त्याला देणं घेणं नसतं. डोळ्यापेक्षा जास्त चष्म्याला आणि पायापेक्षा जास्त वाहनाला महत्व देणारी चंगळवादी पिढी आम्ही जन्माला घालत आहोत. आम्हाला सावधान होणं गरजेचं आहे. या अराजक समाजाला, राष्ट्रविघातक कृत्य करणाऱ्या सर्वच चुकीच्या माणसाला मार्गदर्शनाची गरज आहे, त्यांना सुधरवण्याची गरज आहे, त्यांना राष्ट्राप्रती समर्पित होण्याची गरज आहे. आणि त्यासाठी स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊचं चरित्र हे अत्यंत प्रेरणादायी स्फुरण आहे, स्फूर्ती आहे. त्याचं तुम्ही अवलोकन कराल आणि पुढे जाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना सांगतो, पिस्तौल और बम इन्कलाब नहीं लाते, पिस्तौल और बम इन्कलाब नहीं लाते, बल्कि इन्कलाब की तलवार विचारों के शान पर तेज होती है.
हे विचार तुमचे जेवढे प्रगल्भ असतील तेवढे तुम्ही पुढे जाल. तुमचे विचार दरिद्री असतील तुम्ही दरिद्री मरणार, तुमचे विचार गरीब असतील तुम्ही गरीब मरणार, तुमचे विचार उच्च असतील, श्रीमंत असतील तुम्ही श्रीमंत होऊन मरणार. तुमच्या विचारावर तुमचं व्यक्तिमत्व निर्भर असतं. तुमच्या व्यक्तिमत्वाला उज्ज्वल करायचं असेल तर विचार बदला, विचार हे सर्वश्रेष्ठ ठेवा आणि विचारातून तुमच्या आयुष्याला आकार द्या. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या पदाला उच्च पद प्राप्त करा, म्हणजेच तुम्ही शिवाजी होणं आहे, वेगळं काही नाही. धन्यवाद.